शिवाजीराव आढळराव पाटलांनी भर उन्हात आदर्श ग्राम करंदी गाव भेट दौरा केला. येथील गावातील पदाधिकाऱ्यांनी वाजत गाजत त्यांचे स्वागत केले. माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. यावेळी आढळरावांनी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतले व आचारसंहितेच्या नियमाचे पालन करत हनुमान मंदिराच्या परिसरात कार्यक्रम पार पडला. येथे ग्रामस्थांच्या वतीने आदर सत्कार करण्यात आला. तसेच 80% मताने विजयी करू असे आश्वासन या ठिकाणी देण्यात आले. आढळरावांनी जुन्या आठवणींना उजाळा देत सांगितले, जेव्हा जेव्हा मी इथे आलो तेव्हा तेव्हा आपल्या प्राथमिक गरजा जाणून घेतल्या आणि त्या पूर्ण केल्या. ज्या काही ग्रामस्थांच्या अपेक्षा होत्या त्या मी पूर्ण करू शकलो. विकास कामाच्या संदर्भाने अनेक प्रश्न, अनेक कामे प्रलंबित आहेत. त्यामध्ये बैलगाडा घाट आहे, त्यावर तातडीने निधी देण्याचा प्रयत्न केला. रस्त्यांची मागणी आहे, ती पूर्ण करायची आहे. शाळेच्या इमारतीसाठी निधी कमी पडू देणार नाही. युवा खेळाडूंसाठी क्रीडा संकुल बांधण्यात यावा यासाठी प्रयत्न चालू आहे, असेही आढळराव म्हणाले.
एक दोन स्टेप करून ते मंजूर झालं. नंतरच्या काळात ते IDBI मध्ये अडकून पडलं. एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून त्याला फंड मिळणार होता, सरकारची मंजुरी झाली, पण फंड मिळण्यासाठी जागतिक बँकेतून तो फंड मिळायला उशीर झाला. शेवटी जिल्हा नियोजन मंडळातून त्याला मंजुरी मिळाली आणि गेल्या 4-5 महिन्यापूर्वी त्याचं सगळं काम सोपस्कार पूर्ण झालं. या असे अनेक योजना म्हणजे फॉरेस्टवाले सुद्धा मला अप्रोच झाले होते, पोस्ट ऑफिसवाले अप्रोच झाले होते. या सगळ्या ठिकाणी आपल्याला काम करत असताना मला आनंद आहे, जे काही ग्रामस्थांच्या मागण्या होत्या ते मी पूर्ण करू शकलो. माझी एवढीच अपेक्षा होती की हे गाव माझं हक्काचं गाव होतं, हे दत्तक गाव होतं, म्हणजे माझं स्वतःचंच गाव असल्यासारखं मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा केल्या. दुर्दैवानं निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, त्या पराभवामध्ये त्या गावाचं सुद्धा मोठं योगदान होतं. जवळजवळ 1000 मतांना मी पिछडीवर आहे, तरी पण मी मागं हटलो नाही. झाला पराभव झाला, मी ते सगळं विसरून गावातली उरलेली कामं करण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करायला. त्यापैकी आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा मी पराभव झाल्यानंतरच त्याचा पाठपुरावा केला. 5 वर्षात खासदार नसताना सुद्धा मी कमीत कमी 5-6 वेळा इथं आलो. म्हणजे काहीतरी विकास कामाच्या संदर्भामध्ये अनेक आपले प्रश्न प्रलंबित आहे. आमचा वैभव आहे, काही ग्रामस्थ आले होते की बैलगाडा घाटाची मागणी आहे आणि ती मागणी माझ्याकडे घेतलेली आहे आणि मी आचारसंहिता संपल्यावर त्याच्यावर तातडीनं निधी पडेल याची मी आपल्याला खात्री देतो. त्याचप्रमाणे करंदी ते धामारी हा अतिशय महत्वाचा रस्ता आहे. त्या रस्त्यावर PMRD बरोबर माझी बैठक झाली, फक्त मध्ये काहीतरी पुलाचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी जास्तीचा फंड लागणार आहे म्हणून ते मागं राहिलं. मध्ये मी तुळापूर ते भावडी हा रस्ता घेतला, त्याला 5-10 कोटीचं प्रयोजन करावं लागलं. हिंगणगाव ते खामगाव टेक याला जवळजवळ 30 कोटी रुपये PMRD कडनं घेतले आणि त्यामुळे PMRD म्हणाले की आता इलेक्शनचा पिरियड आला, थोडे दिवस थांबा, ते झाल्यानंतर मला हा रस्ता आपल्याला त्यातून करायचा आहे. त्यामुळे ते मग आमचे सरपंच असतील राजेंद्र बंटी डोकले, सुहासनाना डोकले, चेतन, विकास, अनिल या सगळ्यांचा पाठपुरावा त्याच्या पाठीमागे कायम राहिलेला आहे. त्याचप्रमाणे टेमगिरे वस्ती, नप्ते वस्ती, डोंगर वस्ती, ठाकर वस्ती साठी आपण PMRD मधून मागणी केलेली आहे, ते पण आपल्याला रस्त्याचं काम करायचं आहे. करंदीचे गावन मलिक रस्त्याची मागणी पोपटराव नप्ते आणि चेअरमन नितीन कदम, माजी सरपंच अविनाश साखर वगैरे या सगळ्या मंडळींची मागणी आहे. तो सुद्धा रस्ता आपल्याला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून घ्यायचा आहे. शाळेसाठी इमारतीसाठी निधी कमी पडू देणार नाही, ते सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. गावातील मुलांसाठी सुसज्ज क्रीडा संकुल म्हणजे केंद्राच्या अशा योजना आहेत. आता क्रीडा संकुल जे तालुक्याला एक मिळतं, पण माझा प्रयत्न राहील ह्या संसद आदर्श ग्रामसाठी कमीत कमी 50-60 लाख रुपयाचा निधी फक्त क्रीडा संकुलासाठी केंद्राची योजना कुठून आणायची माझ्याकडे.
सचिन वायासह नंदू बोराडे, star Maharashtra news, करंदी, पुणे.